रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाची दहीहंडी आणि पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी ही दहीहंडी मानली जाते. दहीहंडीला सिने कलाकारांची उपस्थिती आहे.
जे आहे त्यांनी पहिली उपस्थिती जी आहे आताच दर्शवलेली आहे, त्यांची जाणून घ्या. नवनीत राणा, रवि राणा इनके लिए आए हो, क्या बताएंगे?
अरे मैं हर साल आता हूँ, बहुत लकी है मेरे लिए अमरावती. जब भी आता हूँ ना, मैं दो चार नई पिक्चर साइन करता हूँ, मेरी पिक्चर्स भी हिट हो जाती है. और यहाँ के लोग बहुत कमाल के हैं यार, ये पूरे डिस्ट्रिक्ट के लोग कमाल के लोग हैं, बहुत ही बहुत ही प्यारे हैं. I love them यार, इसलिए मैं हर साल इनको बोलता हूँ मुझे कोई भी हालत में बुलाओ इधर.
पहले नवनीत जी तो जी बॉलीवुड लाइन में काम करती थी, अभी पॉलिटिक्स में. आपकी कोई और इच्छा है कि फिर से उन्होंने मूवीज करनी चाहिए ऐसे?
अब जब भी फिल्म करेंगी मेरे साथ जरूर करना.
नक्कीच, तर आपण बघू शकतो चंकी पांडे जे आहेत ते आलेले आहेत अमरावतीमध्ये. पहिली उपस्थिती त्यांनी सेलिब्रिटींची जी आहे दर्शवलेली आता दिसून येते आणि त्यांनी अशी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की परत समजा नवनीत राणा कधी इंडस्ट्रीमध्ये काम करायला येतात तर त्यांना त्यांच्यासोबत पहिला चित्रपट करायचा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाय, जय महाराष्ट्र न्यूज, अमरावती.
दरम्यान रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण दरवर्षी या दहीहंडीचं आयोजन मोठ्या उत्साहात केलं जात आहे आणि या वर्षी सुद्धा तितकाच उत्साह पाहण्यास मिळतोय. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी ही दहीहंडी मानली जाते.